Shivsena Ubatha गटाच्या कार्यकर्त्यांनी आज मागाठाणे शिवसेनेचे उमेदवार Prakash Surve यांच्या उपस्थितीत Shivsena पक्षामध्ये प्रवेश केला. एकीकडे निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून सर्वच पक्ष प्रचारासाठी जोर लावत आहेत. अशातच Prakash Surve यांच्या विकास कामांकडे पाहून शेकडोंच्या संख्येने Shivsena उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांनी Shivsena पक्षामध्ये प्रवेश केल्यामुळे Shivsena उबाठा गटाला मागाठाण्यामध्ये मोठा धक्का बसलेला आहे.
माझा काल मंडप कुठं होता? त्या कोपऱ्याला. म्हणजे तिथेच कमीत कमी ही 2-3 हजार माणसं तिथे बसली असती, ती माणसं त्यांनी कमी करून घेतलेली आहेत. म्हणजे यांची कुवत आता किती राहिलेली आहे. आणि हेच आदित्य पहिले यायचे तर तिथे मंडप असायचं आणि तिथपर्यंत लोकच लोक असायचे माझ्याबरोबर त्याच्यापूर्वी. म्हणजे यांची आता परिस्थिती काय झाली त्याच्यावर तुमच्या लक्षात आलं. आज आदित्यच ठाकरे साहेब येत आहेत आणि त्यांच्या येण्याच्या याच्यावर चांगल्या आगमनावरच 40-40 वर्षाच्या लोकांनी प्रवेश घेतला. म्हणजे याच्यावर तुम्हाला याचा अर्थ तुम्हाला कळाला पाहिजे. हे जनतेचं प्रेम आहे. अशी लोक सारखी मला जॉईंट होत आहेत, म्हणून Prakash सुर्वेची ताकद ही दिवसेंदिवस एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेल्या मदतीमुळे वाढत आहे.